आणि आता एक महत्त्वाची बातमी, एनडीटीव्ही मराठीच्या बातमीचा पुन्हा एकदा दणका. शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या खत दुकानदाराचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. पैठण तालुक्यातील ढोरकीनमधील खताचं हे दुकान होतं. एनडीटीव्ही मराठीच्या बातमीनंतर कृषी विभागाने ही कारवाई केलेली आहे. एनडीटीव्ही मराठीच्या बातमीचा पुन्हा एकदा दणका पाहायला मिळालाय. शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या कृषी केंद्र चालकाचा एनडीटीव्ही मराठीच्या बातमीनंतर खत विक्रीचा परवाना निलंबित करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील ढोरकीन गावात असलेल्या कृषी केंद्रावर खताची लिंकिंग सुरू असल्याचा प्रकार एनडीटीव्ही मराठीने समोर आणला होता. दरम्यान एनडीटीव्ही मराठीच्या बातमीनंतर कृषी विभागाने तात्काळ या दुकानावर छापेमारी करत तपासणी केली. त्यानंतर कृषी केंद्र चालक दोषी आढळल्यामुळे या दुकानदाराचा खताचा परवाना एक वर्षासाठी निलंबित करण्यात आलेला आहे.
काल आपल्या चॅनलवरून जे काही ढोरकीन तालुका पैठण येथील सागर फर्टिलायझर्स नावाचे जे आमचा विक्रेता आहे, त्या विक्रेत्याविरुद्ध आपण एक स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं, ज्या ठिकाणी तो रासायनिक खतांबरोबर इतर काहीतरी मटेरियलची लिंकिंग करण्याचा करण्याचा प्रयत्न करत होता, हे निदर्शनास आलं होतं. ही साधारण मला अकरा साडे अकरा वाजता माझ्याकडे ही क्लिप प्राप्त झाली आपली आणि लगेचच एक अर्ध्या तासामध्येच आमचं जिल्हास्तरीय जे भरारी पथक आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याचे कृषी विकास अधिकारी आहेत, मोहीम अधिकारी आहेत, माझ्या कार्यालयातले जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक आहेत, या सगळ्यांनी तातडीनं त्या दुकानाला भेट दिली, संपूर्ण दुकानाची तपासणी केली, लिंकिंगच्या अनुषंगाने सुद्धा त्याचा जबाब घेण्यात आला आणि ज्या काही अनियमितता आढळून आल्या त्या दुकानामध्ये त्या अनुषंगानं आपण तातडीने आजच त्याची सुनावणीसुद्धा घेतली. अकरा वाजता संबंधित दुकानदार, कारण नैसर्गिक न्यायतत्वाप्रमाणे त्याला खुलासा करण्याची संधी कायद्यान्वये कारवाई करत असताना द्यावी लागते, त्याचा लेखी खुलासा घेऊन आपण संबंधित दुकानदाराचा रासायनिक खताचा परवाना संपूर्ण वर्षासाठी म्हणजे एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत त्याचा रासायनिक खताचा परवाना निलंबित केलेला आहे.